मी नाही यायची नांदायला म्हणत माहेरी बसलेल्या सुनेची समजूत काढायला बसलीये खास बैठक. बघूया या बैठकीमधली विनोदी बातचीत जी आपल्याला दाखवणार आहेत हास्य जत्रेतले हास्य कलाकार.
आ- I I I I तुला तर अगं आय त्रास होतोय तुला, त्रास होतोय की नाही? थांब पाणी देते तुला, पाणी देते, थांब पाणी दे. घे आय पाणी घे पाणी. सावकाश, बर बरं वाटतंय. आ- सावकाश बाई.
ए यार बास झालं की आता जाऊ दे गेला का? काय सगळी तोंड वाकड करून बसलाय, काय कळण झालंय लगा? बघी ना बी तुम्ही एकमेकाकडं. ए शामराव, तुम्ही भांडणं करू नका बरं का, भांडणं करू नये.
हम्म. नाही.
आता कसं आहे, संसार म्हणल्यावर होणारच की हो, तेवढं ताणून धरायचं नाही. कसं होते, दोन्ही अंगानं ताणलं की नाही मधनं मोडतंयच, मग ते ताणून धरायचं नाही.
अरे पण पोरगी नांदतच नाही म्हटल्यावर काय करायचं?
हा मग
म्या नांदत नाही होय, म्या नांदत नाही.
नाही.
इथं आईला बरं नाही तर आईकडे यायला नको होय. म्या नांदत नाही कसं बोलताय तुम्ही?
नाही हो, हे बघा,
अरे हिची आई जेव्हा नाही तेव्हा आजारी असते, उठ सूट माहेरी जाते ही.
नाही असू द्या.
हे बघा आईला काय बोलायचं नाही, नाहीतर मग म्या काय आमचं माहेरी नाही ना.
अरे नको ना कच कच करू तो.
अरे हो की लगा, थांबा की, कालवा करू नका बरं का तुम्ही. मग मी जातो, तुमचं तुम्ही बघा मग काय करायचं.
नाही नाही, थांबा.
नाही दादा
भाऊ बसा तुम्ही.
कालवा करू, शांततेत होऊ द्या का व्हायची, शांतपणे घ्या सगळं.
हा
गप्पा बस आता.
हम्म, शांत.
हे बघा, मला आज एक गाव दोन तुकडे करायचे आहेत.
का बरं?
हो, हि- हिला म्हणा एक तर माझ्या बरोबर नांदायला चल, नाही तर घटस्फोट दे बस.
हा?
हा
श्याम्या घटस्फोट नको बोल.
कसं बोलताय बघा बरं.
नाही नाही वहिनी, हे बघा, रडू नका तुम्ही, रडू नका. कसं आहे, विषय माझ्या लक्षात आलेला आहे.
तुम्हाला आठवतं का याला तुम्ही मध्यस्थ होते?
हा, मध्यस्थी होतोच की मी, मध्यस्थीच होतो की मी.
मग लग्नाच्या टायमाला बी तुम्हीच मध्यस्थ होते,
हो होतो की.
हा
तेव्हा भलत्या फुशारक्या मारल्या होत्या तुम्ही, पोरगी याव आहे पोरगी त्याव आहे.
काय आहेच की मग,
हा
हे
आहेच
नाकासमोर चालणारी पोरगी आहे म्हणे.
आहेच की मग.
अरे तिच्या नाकासमोर माहेराचे नेहमी वर तोंड करते ना माहेरीच निघते.
निघते माहेरी.
मग
हे असं आहे बघा तुमचं.
काय
म्हणजे चांगलं झालं की मग देवाच्या कृपेनं झालं, आणि वाटोळं झालं की मध्यस्थाला धरून घेऊन आणून बसवणार इथं मग मधी.
म्हणजे तुमची जबाबदारी नाही आहे?
नाही ठीक आहे, कळलंय मला मुद्दा, मला कळलेला आहे. कसं असतंय, मुद्दा म्हणजे मुद्दा म्हणजे मुद्दा असतोय, कळलं का? मुद्दा माझ्या लक्षात आलाय बा, वहिनी नांदना झाले ते सारखं माहेराला येते ते.
हा हो
हा, येणारच की हो.
अं?
आई बिचारी आहे इथं एकटी म्हणल्यावर येणारच. कसं असतंय शामराव, नाळ जुडलेली असती, नाळ तुटती का लगीन झालं म्हणून, मग येणारच की हो लेक.
असं. हम्म.
यांना सांगा
अरे तू नको ना कच कच करू. याच्या तव्यावर विटकर घासल्यासारखा आवाज येतो, कानाला टोचतो.
नाही नाही
कसं बोलतात मला सांगून ठेवा यांना, यांचं ऐकून घेणार नाही मी सततच.
नाही, तुम्ही शांत होईल, शांत शांत घ्या, शांत शांततेत.
ओ ओ ओ ओ मामी मामी तिला जरा गोड बोलायला शिकवा.
हा
गोडाचा आवाज आहे त्याचा. मगापासून ऐकून घेते म्हणून बोलता बोलत
अरे काय आवाज आहे? खान तशी खापरी आणि माय तशी छोकरी, काय आवाज आहे?
कसं बोलत आहे का सासू?
माझं नशीब फुटकं आहे.
जाऊ द्या, शांततेत घ्या, शांतपणे बोला.
एक तर त्या लग्नाच्या मांडवात माझा आजोबा गचकला.
हा
हा.
हो,
कसं बोलताय लागा आजोबा का चांगला असं म्हणते ते कोण?
त्याच लायकीचा होता तो, भलती मस्ती होती त्याला. बरं अर्धा कमरेपर्यंत वाकलेला, पण हाऊस तर एवढी फेटा बांधायची, बापरे. म्हटलं दादा टोपी घाला. नाही नाही घालचो तर फेटा घालचो, फेटा मा मान रास. काय डोंबल्याच्या मान होता काय माहिती. गच गच फेटा बांधला, त्या फेटाचा शेपटा त्याच्या पायाखाली गेला. आता एखादा शहाणा माणूस असता त्याने पाय बाजूला केला असता, नाही तर फेटा तरी सोडून दिला असता. मान म्हणून फेटा गच्च धरला त्याने, मारली कोलंटी उडी, मन का कच्चकन तुटला त्याच्या, मेला. आपण फेटा सोडला नाही त्याने.
सोडला नाही फेटा.
हो तर
चितेवर सुद्धा असाच होता तो. तो फेटा जळाला, मग त्याच्या हात खाली आले. तो मेला, त्याच्यामुळे माझं नुकसान झालं. चौदा दिवसाचं सुतक लागलं.
तेवढा आहे
ही बाई घेऊन गेली हिला माहेरी लगेच. पूजा झाल्याशिवाय नवरा बायकोने जवळ यायचो नाही म्हणे. म्हटली
ते मी काही चुकीचं बोलले का हो?
ते असते श्यामराव. हे बघा, हे प्रथा आहे, त्या प्रथा आहे त्या आपण पाळल्याच पाहिजे,
हो
मोठा प्रथा पाळतय.
नाही नाही मान्य आहे, मान्य आहे ना.
ते पाळायला पाहिजे आपण.
चौदा दिवस मी दम धरला बरं का, आणि पंधराव्या दिवशी मी गेलो, म्हटलं माझ्या बायकोला घेऊन जातो आता माहेरी. त्या दिवशी यांच्या घरातला दलिंदर पुचकला.
जावई बापू तोंड सांभाळून बोला, दलिंदर नव्हता माझा भाऊ होता तो.
अरे कोणी पण असे ना जहागीरदारच्या पोटचा, तोच दिवस भेटला त्याला मरायला.
असू
तर आज इथे चौदा दिवस, नंतर ते चौदा दिवस, अठ्ठावीस दिवस सुतक.
एकटं राहिला पोर माझा अठ्ठावीस
मग
बरोबर.
दिवस.
आता काय जीव आहे की नाही?
काय करणार, काय करणार शेवटी? सुतकात काय करूच शकत नाही ना आपण, काय नाही करू शकत.
मग एक तर बत्तीस वर्ष प्रामाणिक राहिलेला माणूस आहे मी.
नुसता अभ्यास केला, अभ्यास. नजरवर करून एका पण पोरीला बघितलं नाही.
कधी नाही बघितला.
हा मग मला विचारा ना, लग्नानंतरचे जे अठ्ठावीस दिवस असतात ते किती महत्वाचे असतात.
माहिती हो, म्हणून तर पोरगी दिली का आम्ही. माहिती
ते नुसते अठ्ठावीस दिवस नसतात हो, सहाशे बहात्तर तास असतात, चाळीस हजार एकशे वीस मिनिटं असतात.
होय पोरा,
झोपायचे आणि खाय प्यायचे तास सोडले ना, एक एक मिनिट महत्वाचा असतो.
कसं राहणार माझं?
कुठल्याच मिनिटात मी काहीच केलं नाही, नुसता जीव कसा नुसा झाला. जन्माला आला हेला आणि खंगून खंगून मेला, अशी अवस्था झाली आहे माझी.
ऐका आता, म्हणजे जावई बापू तुम्हाला काय म्हणायचंय, माझा भाऊ मुद्दाम मेला होय.
एवढं आहे.
आय
अरे मुद्दाम नाही मेला, पण तो पिचकेला आंबा गेला आणि हे आमरसपुरीचं ताट तुम्ही माझ्या हातातून हिसकून घेतलं
बघा कसं बोलत आहेत बघा.
हा, मग आणि मग अठ्ठावीस दिवस सुटकाचे होत नाही तर यांना नागिन झाली.
आया तू गप्पी.
हं? आणि नागिन झाली तर हे नागाचं पिल्लू गेलं लगेच बिळामध्ये आई बरोबर राहिला.
आणि मी बसलो एकटा पुंगानी वाजळत.
कसं बोलताय सारखं नागाचं पिल्लू हत्तीचं पिल्लू सारखं बोलताय.
आयचं तू हत्तीचं पिल्लू हायच आहे.
हायच आहे म्हणजे काय हो? बया, हत्तीचं पिल्लू आहे होय मी. नाही आहे आहे, नको ना बोलू, तुला त्रास होतोय तर कशाला बोलते?
हाय. ती आहे हत्तीचं पिल्लू.
ओ
बोलत आहेत.
होय मामी, लगा नागिन झाली होती, बोलला नाही मला.
हा, तुला आणि आता सांगून काय उपयोग का?
बोलाय पाहिजे होतं लगा. मलम असतोय ना माझ्याकडं, स्वतः बनवतोय मी.
तुझ्याकडे मला माहित आहे. काय सांगतोयस?
त्याच्या आईला मलम म्हणजे मलम म्हणजे लगा मलमच असतोय.
हा?
<laughs> साधा सुद्धा आहे होय.
तर मग काय?
तुम्हाला सांगतो मलम म्हणजे कसा, रक्तचंदनाची बाहुली घ्यायची, चंदनाचं लाकूड घ्यायचं, हे दोन्ही उगळायचं, लिंबू घ्यायचा, लगेच नाही पिळायचा, पहिली मोहरी घ्यायची, तडतड कशाला बॉम्बलाय मी बी सांगतोय.
हा हा हा, त्याच्यात पिळायचं लगेच नाही. हा,
हाय तो मलम घ्या की तुम्ही, मलम हाय माझ्याकडे, मलम लावा.
मला माहित आहे तुझ्याकडं.
मलम लावला का नाही तुम्हाला सांगतो नागिन बॉडी सुटती लगेच, बॉडी हा काय
हा नाही पण दादा घाबरायला होतंय. तो नागिनीचा राऊंड पूर्ण झाला की माणूस जातय असं म्हणतात की नाही?
काय तसलं होत नाही हो, उगाच काहीतरी माणसं सांगते ते आपलं काय होत.
नाही असं नाही होत होय.
आणि मामींचा घेर काय बारीक आहे होय? हा हाय का बारीक? तुम्हाला सांगतो मलम लावा, नागिनीचा राऊंड पुरा होयाच्या आतच युटर्न मारणार. मलम भारी आपल्याकडं, मलम लावा तुम्ही.
आधी भेटला असतास तर बरं झालं.
तुम्ही सांगाय नको आधी मला लगा, सांगितलं पाहिजे होतं नाही तुम्ही.
सांगाय काय मला लोकांनी सांगितलं दूध सोडा, मी दूध सोडलं आणि कोऱ्या चायचा मारा केला.
तसलं काय करायचं नाही, कोराच्या पिऊ नका, भंडाळी लागतीया, तसलं करायचं नाही.
होय
चहा कसा स्पेशल मध्ये पाहिजे.
स्पेशल तुम्ही चाय बनवताय कसं?
माझ्याकडे या की तुम्ही, स्वतः बनवतोय. त्याच्या आईला चहा म्हणजे चहा म्हणजे लगा चहाच असतोय. <laughs> सेंद्रिय गुळाचा चहा बरं का,
माने
सेंद्रिय गुळाचं
सेंद्रिय गुळ टाकतोय ते, साखर नाही, विष हो, साखर म्हणजे विष, तसलं ना सेंद्रिय गुळ शरीराला कसं आ वाटलं पाहिजे.
साखर नाही ते आहे ऐकलंय. हा ते लक्षात ठेवा.
अख्खा खानदान सेंद्रिय गुळाचा चहा पितंय, तुम्हाला सांगतो.
अरे हो माने, अरे थांबा ना थोडस.
अ शामराव, तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, सेंद्रिय गुळ घ्यायचा, शेंगदाणा घ्यायचं, खोबरं घ्यायचं, नीट बारीक करायचं आणि ती खायचं.
हा हा असं का?
लगीन झाल्या माणसाला चांगलं असते, ताकद येते ताकद.
हो का? ताकद येते काय?
मग काय तवा.
त्या ताकदीचं लोणचं टाकू? ही बाजूलाच नाही आहे ना माझ्या. जेव्हा आपण पो पोरीला भेटायचं असतं लगेच नागिन होते तिला. हा, ही पोरीला पण घेऊन जाते, पोरगी तिकडे नागिन तिकडे, मी बसलो आपला पुंगी वाजवत.
लगेच. एकटा बसतो पोर माझ.
पुंगी वाजवायला जन्म झालाय का माझा?
म्हणजे जावई बापू, तुम्हाला काय वाटतं मी खोटं बोलते? मला नागिन झाली होती.
हो हो खोटं बोलता तुम्ही.
आ
नाही, तू निघून जा, आत्ताच्या आत्ता निघून जा. मला नागिन होऊन मी मरून गेले तरी येऊ नकोस.
हा
आया कसं बोलते आया,
ए मामी, सारखं लागा नागिन नागिन करू नका. तुम्ही काय वारवळ आहे व्हय? कशाला नागिन नागिन करताय सारखं? शांततेत घ्या की लागा तुम्ही.
कसं बोलतात हे?
नाही असू द्या, असू द्या, शांत बसा.
काय नाही ओ मनी माय माझे नाटक करत माय बाय. हा नाटक किती नाटक किती नाटक करणार हो?
नुसते नाटक आहेत बरं का, नुसते नाटक
हो
नाटक आहे
आहे.
कळतंय मला.
नुसते नाटक.
डबल हड्डीचं खानदान आहे.
हा
शांत.
नाटक करते होय. जा तू निघून बाई आत्ताच्या आत्ता.
नाही नाही शांत.
हे पाप नको माझ्या डोक्यावर.
मा- बसा मा.
आया नको नको रडू, तुला
नाटक नुसती
अरे कालवा, ए अरे कालवा करू नका, शांत राहा की.
त्रास होतो यांना दिसतोय होय त्रास. रडू नको.
शांत शांत राहा, शांत.
ते रड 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 रड.
ए अरे शांत राहा, बोलू दे की मला.
बोला.
शांत राहा. एकूण विषय माझ्या लक्षात आलेला आहे.
हा
विषय म्हणजे कसं असतंय, विषय म्हणजे विषय म्हणजे विषयच असतो.
अरे झाला ना रे ते.
ते माझ्या लक्षात आलेलं आहे की बाबा कसं आहे शामराव, तुम्ही कुणाच्या आजारपणावर नाही बोललं पाहिजे. शेवटी आय आहे ना हो ती, तर लेक जाणारच की आईकडं.
हा नाही ठीक आहे ना, खरंच आजारी असेल ना जाऊ द्या ना, काही हरकत नाही ना.
मग
पण यांच्या घरचे मांजर आजारी पडले ना तरी जाते माय.
आ
ती आजारी नव्हती, बाळंत होती.
बघा मांजर बाळंत होती आणि मी तसाच फिरतोय.
इथे घरचा पाळणा हाला ना त्याचं काय नाही या पोरीला.
हा हा
अयो शामराव,
अगा
हा
लगा पाळणा हालत नाही, बोलला नाही तुम्ही मला.
अरे
बोलाय पाहिजे होतं लगा, लाजायचं नाही.
नाही
माझ्याकडे कसा काढा असतोय, स्वतः बनवतोय मी.
काढा असं का?
याला काढा म्हणजे काढा म्हणजे काढाच असतोय लगा.
असं
<laughs> काढा दिला का नाही तुम्हाला? तुम्हाला सांगतो, पोरं म्हणजे पोरं म्हणजे पोरच होणार हो, पोरच होणार.
पोरं होतील. अरे पण त्याच्यासाठी बायको तर आली पाहिजे. ही सासरी पण आली ना दोन चार दिवसांसाठी, ही येतेच सोबत माझी सासू,
हा
काय का आता?
चिकटलेलीच असते. बरं दोन चार दिवसांनी ही जाईल, हिला जाईल भाऊ तिच्या माहेरी, तर ही जाते स्टँडवर सोडायला.
होय.
आधी ही एसटीत बसते, नंतर ही पण तिच्या मागे एसटीत बसते. पण माहेरी जाते आणि नंतर माहेर मला फोन करते, मी माहेरी आले बर का.
माझ्या आईचे डोळे भरून येतात, मग मी नाही जाणार का तिच्या बरोबर?
अरे जेव्हा नाही तुला फक्त आईच्या डोळे दिसतात, नवऱ्याचे डोळे पाय ना कधीतरी.
हा
मला एकच आई आहे सांगून ठेवते.
मला सतरा आहेत, मग ही एक घेऊन आलोय मी उचलून इथे.
ए हा
नाही नाही ठीक आहे, हे बघा शांत राहा तुम्ही, भांडणं करू नका लगा, भांडणं करू नका. वहिनी प्रॉब्लेम नेमका काय तो सांगा मला.
बोल.
सांग सांग.
सांगते, मला यांच्या बरोबर नांदायचंय नाही असं नाही,
बघा.
हा.
पण माझी एक अट आहे.
हट.
हा, आम्ही नवरा बायको वेगळा संसार करणार.
माय ओ, सासूला घराबाहेर काढाय निघाली पोरगी, आता काय बोलायचं?
अहो तुम्हाला नाही हो घराबाहेर काढत आहे म्या.
शांत व्हाय ना.
मी ऐकतं माहेरी येते ते यांना दिसत, यांच्या चार चार लेकी माहेरी येतात ते नाही दिसत यांना.
बरोबर.
लेकी आहेत माझ्या.
चार चार बहिणी आहेत यांना, बरं एकत्र नाही आहेत, एक येऊन जाते मग दुसरी येते, ती जाते तिसरी येते, आणि एकट्या दुकट्या नाही बाई, नवऱ्या पोरांना सगळ्यांना घेऊन येतात.
आई
काय सांगताय?
मग आणि पोरांमध्ये एवढे किडे आहेत का नाही, नवीन मामी छान आहे, नवीन मामी छान आहे करून दिवसभर माझ्या बरोबर असतात आणि रात्री पण माझ्या बाजूला झोपतात आणि मला बोलतात पाळणा हलत नाही होय. दोन वर्ष झाली आम्हाला स्वतःच पोर नाही, पण त्यांच्या हात दहा चड्ड्या धुतल्यात म्या.
लगा लगा.
बोलतात मला माहेरवाशीण आली,
नातवंडांबद्दल बोल नको माझ्या.
माहेरवाशीण आली की कामाला हात नाही लावणार. बाई म्या दिवसभर राब राब राबते, म्या काय करायचं, मला नाही जमणार. आया मला नाही जमणार सांगते.
नाही नाही, हे बघा, नाही मी बोलतोय, मी बोलतोय, कोणी काय बोलू नका आता, शांत बसा.
बोला आता काहीतरी तुम्ही.
शामराव तुमचं चुकतंय बरं का?
हा मा- माझ्या चुकते.
हा तुमचं चुकतंय का? काम करायला ती म्हणून लग्न केलंय का तिच्याबरोबर?
नाही नाही ठीक. नाही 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 काम पडतं ना तिला, मी तिला कामात मदत करीन.
हा मग करायलाच पाहिजे, तुम्ही करायलाच पाहिजे.
फार फार तर
कशाला काम
नाही नाही का
कामगार नाही लक्षात ठेवा ती. हो ऐक, तुमचं तुमचंच काय चाललंय, मी बोलतोय की
बोला बोला बोला, मध्यस्थ आहे, बोलू दे.
तुम्ही मदत करायची, कळलं का?
हा.
लक्षात ठेवा. आणि तुम्ही बी ती आपलीच माणसं आहे ती असं समजायचं. प्रेमानं केलं की सगळं होतंय मग.
हम्म.
हा
अन भांडू नका दोघी, कळलं का?
ना.
भांडायचं नाही अजिबात शामराव.
हो.
आणि तुम्ही दोन्ही आया पोरींच्या संसारात ढवळाढवळ करू नका, लक्षात ठेवा. सुकसुक करू नका मामी, लक्षात ठेवा.
ऐकलं मी.
सारखं तिला बोलवून घ्यायचं नाही घरी.
हा
फोन असतोय की नाही तुमच्याकडे? व्हिडिओ कॉल करा पाहिजे तर चार वेळा बोला दिवसातनं, सारखं बोलवून घेऊ नका.
चालतंय.
पोरींनी सांगा तुम्ही तुमच्या तिकडे संसारात सुखी राहा, आम्ही आमच्या इथे सुखी राहतो, कळलंय का? भांडायचं नाही अजिबात. जावा आता, चला चला पळा, भांडायचं नाही अजिबात, चला.
जा बाई ते तुझा
ए शामराव,
काय झालं?
काय बायकांकडे रडताय लागा?
अहो, आयुष्यात काहीच केलं नाही ना मी.
का बसा का बसा, गड्यागत गडी लागा आणि काय रडत बसला? उठा, चला उठा, जाऊ चला जाऊ.
आया सांभाळून जा बाया. आया व्हिडिओ कॉल कर ग बाई.
काय त्याच्या आईला कालवाय.
दोन वेळा करेल, दोन वेळा सांभाळून.
चल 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 चल.
अरे बाद झालं, महिनाभर इथंच होता, जावा आता.
हा चल चल चल,
प्रेमानं बोला की जरा.
घरी जाऊन प्रेमच करायचे आहे. चल चल
जा.
ये जरा काळजी नको कर रोज.
धर, धर. चल काय आई, चल.
हा
चला त्या.
हा चल.
मामी, खरं तुमच्याच अंगातलं एक ओम आहे बरं का.
आह, मी आणि काय केलं हो?
काय केलं म्हणजे नागिन झाली तर मला सांगायचं, तिला बोलवायचं नाही आता.
आता तुमचं आत्ता माहित पडलं ना.
हा आता लक्षात. हे काय करताय तुम्ही?
सर्दी झाली ना,
सर्दी झाली होय? काय लागा मग सांगायचं नाही हो मला. माझ्याकडे कसं उपाय असतो हो.
ह्याच्यावर पण उपाय होय.
म्हणजे काय तेव्हा उपाय म्हणजे उपाय म्हणजे उपायच असतोय.
सांगा पटकन काय आहे?
<laughs> तुम्हाला सांगतो लक्षात ठेवा, सर्दी झालो काय करायचं, कापूर घ्यायचा, निलगिरीचं तेल घ्यायचं, कापूस घ्यायचा, ते मेल्यावर आम्ही टाकतोय तुमच्या.
काय? हा, निलगिरी, हा, आणि नाकात टाकायचा. हाय का मी?
मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झाला परफॉर्मन्स. वा वा. ऐकूया हास्य रसिकांना किती तो आवडलाय. प्रसादा.
वा वा श्याम्या, इतकं अप्रतिम कॅरी केलंस तू थ्रू आउट ती वेदना ती. क्या बात आहे श्याम्या, वा वा वा, फॅन्टॅस्टिक. ईशा मस्त, वनिता, चेतना, अरे बाप रे, एवढा वेळ त्या आवाजात बोलायचं श- कमाल आहे तुमच्या दोघांनी, धमाल. सावत्या, आहा,
आहा.
लगा शेवटपर्यंत कळलंच नाही बिझनेस काय आहे तुझा नेमका. पण ते त्या टिपिकल त्या माणसांचं बेरिंग, तुझी कपडे, तो मफलर, ते विस्कटलेले केस, अत्यंत ॲप्ट त्याचं चित्र उभं केलंस तू.
Thank you sir.
वा वा, फार मजा आली, फार.
सई.
मला श्यामदादांसाठी यायचंय तिकडे. गहिरा मजेशीर परफॉर्मन्स होता बा, खूपच आवडला. We love you.